नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पालघर जिल्ह्यातील सफाळे रेल्वे स्टेशनपासून पश्चिमेस 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या शिलटे या गावी वर्षभरापूर्वी जेसीबीच्या सहाय्याने तलावाचे खोदकाम सुरू असताना काही पुरातन अवशेष आणि मूर्ती बाहेर आल्याने जेसीबीवाल्याने काम थांबवून तेथून पलायन केले. परंतु सदरची बातमी शिलटे ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामसेवक यांनी पुरातन विभागाला कळवणे आवश्यक असताना जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केले. भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य आणि बौद्ध धम्माचे प्रचारक आदरणीय श्रीपाद शेलार गुरुजी यांना सदरची माहिती मिळाली असता स्वतः श्रीपाद शेलार गुरुजी, काळे गुरुजी, दत्ताराम गायकवाड गुरुजी आणि प्रदीप जाधव गुरुजी यांनी घटनास्थळी भेट देऊन खातरजमा केली आणि स्वतः तळ्यात उतरून घाणीत पडलेले अवशेष पाण्याने स्वच्छ धुवून पाहणी केली असता तथागत बुद्धांच्या मूर्ती आणि अवशेष असल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान श्रीपाद शेलार गुरुजी यांनी सामाजिक कार्यकर्ते अविश राऊत यांना शनिवार दिनांक 25 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास भ्रमणध्वनीद्वारे कळवले असता तसेच संपूर्ण माहिती त्यांच्या पर्सनल व्हॉट्सॲपवर पाठवलेली असता अविश राऊत यांनी वेळ न दवडता त्याचवेळेस सदरची माहिती उपजिल्हाधिकारी पालघर RD Subhash Bhagade साहेब, पालघरचे तहसीलदार रमेश शेडगे आणि पालघर गटविकास अधिकारी नरेंद्र रेवणकर यांना प्रत्यक्ष भ्रमणध्वनीद्वारे माहिती देण्यात आली. तसेच या ऐतिहासिक ठिकाणी ताबडतोब संरक्षण देण्याबाबत तसेच पुरातन विभागास पाचारण करण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.